Man dhaga dhaga jodate nava या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, वृंदा सार्थकला सांगते, नापास झाली तुझी बायको, तिने दुसऱ्या नवऱ्याचे पैसे पहिल्या नवऱ्याला नेऊन दिले. तर सार्थक त्यांना म्हणतो, खोटं आहे हे. पण वृंदा मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवत म्हणते, मी खोटं बोलेल, पण हा मोबाईलमधला पुरावा कसा खोटा बोलत असेल? सार्थक व्हिडिओ बघतो तर खरंच आनंदीने अंशुमनला पैसे दिलेले असतात. तर आनंदी सार्थकला म्हणते, हे सगळं खरं आहे, पण त्यामागचं कारण वेगळं आहे, ते मी तुम्हाला आता नाही सांगू शकत, विश्वास ठेवा माझ्यावर. सार्थकला आता आनंदीचा थोडा राग आलेला असतो. आत्ता पुढे नेमकं काय होणार हे पाहणे फार इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.